नाशिक जिल्हा न्यायालयाच्या नूतन आणि अत्याधुनिक इमारतीचं उद्घाटन सत्तावीस सप्टेंबर रोजी देशाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्या हस्ते होणार आहे. या ऐतिहासिक सोहळ्यास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार तसेच मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर, भारताचे अतिरिक्त सॉलिसिटर जनरल अनिल सिंग यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. नवीन इमारतीत न्यायप्रक्रियेला गती आणि पारदर्शकता मिळावी यासाठी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. प्रत्येक न्यायालयीन कक्ष सुसज्ज असून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सोय, डिजिटल दस्तऐवज व्यवस्थापन प्रणाली तसेच दिव्यांगांसाठी विशेष प्रवेश व्यवस्था करण्यात आली आहे. नागरिकांना न्यायालयीन प्रक्रिया अधिक वेगानं आणि सुलभ करण्यासाठी या इमारतीचे योगदान महत्त्वाचं ठरणार आहे. पत्रकार परिषदेत जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी सांगितलं की, न्यायालयीन इतिहासात हा एक महत्त्वपूर्ण टप्पा असून न्यायप्रेमी नागरिक आणि वकील यांच्यासाठी ही इमारत नवसंजीवनी ठरेल. कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा ॲडव्होकेट जयंत जायभावे यांनी दिला. याप्रसंगी जिल्हा वकील संघाचे पदाधिकारी advocate Hemant Gaikwad, advocate Vaibhav Shete, advocate Sanjay Gite, advocate Sonal Gaikar, advocate Shivaji Shelke, advocate Pratik Shinde, advocate Mahesh Yadav, advocate Vaibhav Ghumare आदी उपस्थित होते.